श्री स्वामी समर्थ. मकरसंक्रांती स्पेशल आज आपण खास उखाणे घेणार आहोत. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा. रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. रावांचं नाव माहिती तरी मला विचारताय कशाला? रावांचं नाव माहिती तरी मला विचारताय कशाला? पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी. रावामुळे आली आयुष्याला गोडी. रावामुळे आली आयुष्याला गोडी. संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. रावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात. रावांसोबत करतो आजपासून संसाराची सुरुवात. रावांसोबत करतो आजपासून संसाराची सुरुवात. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते. सगळ्यांचा मान राखून रावांचं नाव घेते. सगळ्यांचा मान राखून रावांचं नाव घेते. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला. मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला. रावांचे नाव घेऊन सांगते अखंड सौभाग्य दे मला. रावांचं नाव घेऊन सांगते अखंड सौभाग्य दे मला. महादेवाच्या देवळात वाजली चैन. महादेवाच्या देवळात वाजली चैन. रावांचं नाव घेते टिंबटिंबची बहीण. रावांचं नाव घेते टिंबटिंबची बहीण. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला. रावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला. रावांचं नाव घेऊन आनंद होतो मनाला. गहू तांदळाने भरले सूप. गहू तांदळाने भरले सूप. रावांचा स्वभाव भारी आहे खूप. रावांचा स्वभाव भारी आहे खूप. लावत होते कुंकू त्यात पडला मोती. लावत होते कुंकू त्यात पडला मोती. राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. रावामुळे माझ्या जीवनाला अर्थ. रावामुळे माझ्या जीवनाला अर्थ. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा. राव आहेत माझा दागिना खरा. राव आहेत माझा दागिना खरा. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. रावांचं नाव घेते टिंबटिंबची सून. रावांचं नाव घेते टिंबटिंबची सून.